Samarth क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी काही बॅग्स ऑनलाईन ऑर्डर केलेल्या आहेत, त्या आज आलेल्या आहेत आणि ह्या बॅग मी तुम्हाला दाखवत आहे आता. ह्या बॅग स्टोरेज ठेवण्यासाठी आहेत, आपल्या साड्या वगैरे, आपले ड्रेस वगैरे ठेवण्यासाठी मी ऑनलाईन मागवलेल्या आहेत. हे बघा बॅग, याच्यामध्ये आतमध्ये अशा लोखंडी, लोखंड नाही, स्टीलचे तार आहे, त्यांना असं पण फिटिंग करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे त्याचे कोपरे व्यवस्थित बसतात आणि आपलं सामान पण जास्त मावतं त्याच्यामध्ये. हे बघा, आणि ह्याच्यात आपण मोठे आपले जे ब्लँकेट आहेत ते ठेवू शकतो, साड्या ठेवू शकतो, काही आपले जे कपडे आहेत ते पण ठेवू शकतो. हे आपण ठेवल्यानंतर आपल्याला काढण्यासाठी इथं इझी एक चैन आहे, त्यातून आपण असं इथून इझिली ते घेऊ शकतो. यासाठी मी हे मागवलेलं आहे. हे मोठे आहेत आणि तुम्हाला याच्यात, अ, साड्या आणि ब्लँकेट्स ठेवण्यासाठी मोठे मागवले. हे पण सेमच आहे. हे मी समरचे कपडे ठेवण्यासाठी घेतलेलं आहे. म्हणजे असं जे आपण कपडे ठेवू शकतो, डायरेक्ट असं कपड्यामध्ये ठेवू शकतो आणि आपल्याला घेताना पण इझी पडेल, ह्यासाठी मी घेतले. जे छोटे छोटे टी शर्ट, पॅन्ट वगैरे ठेवण्यासाठी हे घेतलेलं आहे. हे पण सेमच आहे. अ, दोन मागवलेत, कलर थोडा चेंज आहे त्याचा. हे पण सेमच आहे. हे असे मी तीन चार मागवले आहेत, म्हणजे ठेवता येतील. आणि हे एक अजूनही आहे मोठं. आपण हे असं डायरेक्ट भरून कबडमध्ये पण ठेवू शकतो. हा, हा कलर छान आहे. अजून हा एक आहे. स्टोरेज बॅग बोलू शकतो किंवा क्लॉथ स्टोरेज बॅग बोलू शकतो आपण. ह्याच्यात हे आपण बाहेर पण घेऊन जाऊ शकतो, याच्यामधून आपले कपडे वगैरे भरून ते काढायला पण इझी पडतील. आणि ह्याच्यात पाणी जरी पडलं तरी कपडे ओले होणार नाही आहेत आणि आपल्याला काढायला पण ते इझी होईल. आपण ह्याच्यामध्ये साड्या, ब्लँकेट्स, लहान मुलांचे कपडे काही पण ठेवू शकतो. आणि हे, हे असंच डायरेक्ट आपण कपड्यामध्ये पण ठेवू शकतो. हे खूप युजफुल आहे. स्टॉप केलंस.
हे मी बॉक्स ऑनलाईन मागवलेले आहेत आणि मला हे टू फिफ्टी टू थ्री फिफ्टीला पडलेले आहेत. प्रत्येकाची प्राईज वेगवेगळी आहे आणि हे आजच मला कुरिअर भेटलेलं आहे. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. Bye bye.